शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. तर बघू शकता की कांद्याचे भाव किती आहे, कोणत्या बाजारपेठेमध्ये किती भाव मिळत आहे. तर सोलापूरमध्ये पंचवीसशे रुपये भाव मिळत आहे, फलटणमध्ये अठराशे रुपये भाव. तर बघू शकता की सोलापूरमध्ये सर्वात जास्त पंचवीसशे रुपये भाव मिळत आहे. जळगावमध्ये तेराशे रुपये भाव, नागपूरमध्ये सतराशे रुपये भाव, हिंगणघाटमध्ये अठराशे रुपये भाव, अमरावतीमध्ये पंचवीसशे रुपये भाव मिळत आहे कांद्याला. त्याचप्रमाणे पुण्यामध्ये एकोणीसशे रुपये भाव कांद्याला मिळत आहे. तुमच्या भागामध्ये किती कांद्याला भाव मिळत आहे ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. तर पुणे पोर्शमध्ये अठराशे रुपये, चाळीसगावमध्ये हे सोळाशे रुपये, कामठीमध्ये दोन हजार रुपये, कल्याणमध्ये सोळाशे रुपये, कल्याणमध्ये हे नऊशे रुपये, नागपूरमध्ये अठराशे रुपये, येवलामध्ये चौदाशे रुपये कांद्याला भाव मिळत आहे. तुमच्या भागामध्ये किती भाव मिळत आहे ते कमेंटमध्ये जरूर कळवा. त्याचप्रमाणे कळंबमध्ये एकवीसशे रुपये भाव मिळत आहे, मनमाडमध्ये सोळाशे रुपये, सटाणामध्ये सतराशे रुपये, पिंपळगाव वसंतमध्ये बघू शकता की दोन हजार रुपये कांद्याला भाव मिळत आहे. तर पिंपळगाव साखरखेडामध्ये सोळाशे रुपये भाव कांद्याला मिळत आहे. भुसावळमध्ये बाराशे रुपये कांद्याला भाव मिळत आहे. रामटेकमध्ये अठराशे रुपये भाव कांद्याला मिळत आहे. त्याचप्रमाणे देवळामध्ये सतराशे रुपये भाव मिळत आहे. तुमच्या भागामध्ये कांद्याला किती भाव मिळत आहे ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि शेतकरी भावाच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.